नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. तर आज स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी, तो म्हणजे नवरात्रीसाठी लागणारे स्पेशल ज्वेलरी, कानातले, त्यानंतर आपल्याला स्कर्ट पाहिजे असतात आणि ब्लाऊज पाहिजे असतात वेगवेगळे. तर त्या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगते, जो बाहेरचा आवाज येत आहे तो थोडासा तुम्ही इग्नोर करा. भरपूर वेळपासून वाट बघत आहे मी, बट तो आवाज कमी होत नाहीये. तर ठीक आहे, मला माहिती आहे तुम्ही तेवढे समजदार आहात. तर हे जे कानातले आहेत, हे कानातले, त्यानंतर हा ड्रेस, हे सुद्धा मी मीशोवरून बोलवलेला आहे. तर आता जास्त वेळ न घालवता चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला इथे दाखवत आहे दुपट्टा, मीशोवरून बोलवलेला आहे. खूप सुंदर असा हा दुपट्टा आलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. याच्यावरचं जे वर्क आहे ते वर्क सुद्धा छान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची जे लेंथ आपल्याला पाहिजे असते ती लेंथ सुद्धा भरपूर आहे आणि डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे. इथे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला व्यवस्थित असं दाखवू नाही शकत एवढ्याशा व्हिडिओमध्ये, बट तुम्ही समजू शकता आणि माझ्यावर जर भरोसा असेल तर मी तुम्हाला सांगेल की डोळे लावून तुम्ही हा दुपट्टा मीशोवरून बोलवू शकता. तर कापडही छान आहे, कॉटनचा कापड आहे, त्यानंतर लेंथही भरपूर आहे, डिझाईनही छान आहे आणि क्वालिटीही सुंदर आहे, स्वस्तही आहे आणि मस्तही आहे. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही बोलवू शकता. त्यानंतर मी काही ब्लाऊजसुद्धा बोलवलेले आहेत, तर त्यामधलाच हा सगळ्यात पहिला ब्लाऊज जो खूप सुंदर रिसीव्ह झालेला आहे. याची फिटिंगसुद्धा खूप सुंदर आली, मला बिलकुल फिटही करायचं गरज पडली नाही, एवढी सुंदर याची फिटिंग आलेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता याची डिझाईन किती सुंदर आहे. तर समोरून पूर्ण असे हे याला काय म्हणतात, कवड्या दिलेल्या आहे, ज्या खूप सुंदर दिसत आहे. खालच्या साईडनी सुद्धा दिलेल्या आहेत आणि बॅक साईडनी मस्तपैकी पॅक करायसाठी अशा डोरी दिलेल्या आहेत दोन साईडनी आणि बॅक साईडनी याच्या हुक्स आहेत. खूप सुंदर ब्लाऊज आहे व्हाईट कलरमध्ये आणि मी तुम्हाला ज्याही काही गोष्टी दाखवत आहे त्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत. तुम्ही जर मीशोवर बघितले तर तुम्हाला भेटून जातील, पण तुम्हाला जर असेच पाहिजे असेल, सेम हेच पाहिजे असेल, हेच पॅटर्न पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या लिंकवर जाऊन आणि ह्या गोष्टी सगळ्या ऑर्डर करू शकता. तर एक हे जे ब्लाऊज आहे ना, हे तुम्ही ब्लाऊज बघू शकता, खूप सुंदर ब्लाऊज आहे, खूप सुंदर. काहीतरी हटके जर घालायचं असेल ना तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण हा असा पॅक गडा आहे बॅक साईडनी अशा पद्धतीने आणि समोरून आहे हे असं, समोरून याच्या हुक्स दिलेल्या आहे, कॉटनमध्ये आहे आणि घातल्यानंतर खूप क्लासी लुक देतं. त्यानंतर नवरात्रासाठी स्पेशल, नवरात्राच्याच वाईब्स येण्यासाठी हे एक ब्लाऊज मी बोलवलेलं आहे जे खूप सुंदर आलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही फ्रंट आहे आणि बॅक साईडनी अशा पद्धतीने दिलेलं आहे. इथे छान अशा डोरी दिलेल्या आहे, या आपण ॲडजस्टमेंट करू शकतो आणि खूप सुंदर आहे, कापडही छान आहे, डिझाईनही छान आहे, मला पर्सनली खूप आवडलेला आहे.
तुम्हालाही आवडलं तर तुम्हीही बोलवू शकता. त्यानंतर हा एक मी स्कर्ट बोलवलेला आहे ब्लॅक कलरचा, ज्याच्यावर कुठलाही ब्लाऊज जाईल आणि कुठलाही दुपट्टा जाईल, कारण की खूप जास्त कन्फ्युजन होते आणि खूप गोष्टी आपण बघतो तेव्हा ना आपल्याला समजतच नाही कोणत्या याच्यावर काय घालायला पाहिजे, तेव्हा बेस्ट ऑप्शन असते सरळ एक ब्लॅक स्कर्ट मीशोवरून बोलवून घ्यायचा. आणि हा स्कर्ट खूप छान आहे, याची क्वालिटी खूप सुंदर आहे, घातल्यानंतरही खूप सुंदर दिस दिसतो. बाजूला तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, इकडे बघू शकता तुम्ही, इथे अशा हुक दिलेल्या आहे आणि इथे चेन सुद्धा दिलेली आहे, तर इथे तुम्ही पॅक करू शकता. आणि घेरही खूप मोठा आहे, कापडही खूप छान आहे. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. असाच एक दुसरा मी बोलवलेला आहे, तर हा इथे तुम्ही बघू शकता पूर्णपणे गरब्यासाठी स्पेशल असा हा लेहेंगा आहे आणि खूप छान आहे, मल्टी कलरमध्ये आहे, सगळे कलर आहेत आणि खूप सुंदर आहे हा घागरा. तर अशा पद्धतीने आहे, याची सुद्धा लेंथ छान आहे. त्यानंतर कंबरही तुम्ही बघू शकता, भरपूर मोठी कंबर दिलेली आहे. यात तुम्हाला हे टाकावं लागणार आहे ॲडजस्टमेंटसाठी दोरी, आणि इथे सुद्धा चेन दिलेली आहे, तर तुम्ही हे कमी जास्त आणि जसं तुम्हाला फिट पाहिजे तसं तुम्ही करू शकता. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी याची क्वालिटी आहे आणि कॉटन आहे, खूप सुंदर आहे, घेरही मोठा आहे. हाही तुम्हाला जर आवडला तर तुम्ही बोलवू शकता. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तो म्हणजे ज्वेलरीचा. ज्वेलरी कोणती घ्यायची यात आपण सगळ्यात जास्त कन्फ्यूज असतो. तर हा एक सेट मी बोलवलेला आहे आणि खूप भारी आलेला आहे, खूप भारी आलेला आहे. माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल हा सेट. मी तसे दोन तीन सेट बोलवले पण मला हा सेट सगळ्यात जास्त आवडला. इथे तुम्ही बघू शकता याचा कलरही खूप सुंदर आहे आणि डिझाईनही काहीतरी वेगळी आहे आणि सुंदर आहे. मस्तपैकी ॲडजस्टमेंटसाठी दिलेला आहे, बांधावं लागत नाही. कुठल्या कुठल्या नेकलेसमध्ये काय होते, बॅक साईडनी दोरी बांधायसाठी देतात ओपन, तर त्याच्यात काय होते माहिती का, ती दोरी जेव्हा आपण गरबा करतो ना तेव्हा ती दोरी निघून जाते. म्हणून तुम्ही जर नेकलेस घेत असाल तर त्यामध्ये ही गोष्ट बघा आणि नंतरच तुम्ही नेकलेस घ्या. त्यानंतर याच्यावरचे कानातलेही तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असे हे कानातले आहेत. त्यानंतर हा तुम्हाला माहिती आहे, मी आता जे तुम्हाला बोलली की बॅक साईडनी डायरेक्ट ओपन दोरी देतात जी आपल्याला बांधायची असते, तशातलाच हा एक नेकलेस आहे, पण हा खूप ट्रेंडिंग आहे आणि कुठल्याही घागऱ्यावर किंवा कुठल्याही लुकवर हा सुंदर दिसतो, म्हणून मी एक हाही बोलवलेला आहे. हा ओपन करून दाखवायची गरज नाही, मला तर असं वाटतं की नाईंटी पर्सेंट लेडीजकडे तो असेलच. त्यानंतर एक कानातलेचा जोड बोलवला मी, इथे तुम्ही बघू शकता हा कानातलेचा जोड सुद्धा खूप सुंदर आहे, घातल्यानंतर खूप भारी लुक देतो.
जर तुम्हाला आवडला तर तुम्ही हा सुद्धा एक कानातलेचा जोड बोलवू शकता. त्यानंतर एक सिंपल असा बोलवलेला आहे छोटा, कारण कोणाकोणाला ना मोठा आवडत नाही, म्हणून मग म्हटलं एखादा छोटा पण बोलवते. आणि कधी कधी होते मूड छोटं पण कानातले घालायचा, तर ते तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असे हे कानातले आहेत, खूप भारी याचं लुक येतं आणि खूप सुंदर आहे. छोटे आहेत आणि मस्त आहेत, घातल्यानंतर खूप भारी दिसतात आणि कुठल्याही नेकलेसवर मेन म्हणजे सूट पण होता. त्यानंतर एक आणखी हा सेट बोलवला मी, लॉंगमध्ये बोलवला. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि हे सगळी ज्वेलरी, त्यानंतर हे जेवढे काही मी सगळ्या गोष्टी बोलवलेल्या आहे ना, त्या सगळ्या गोष्टी खूप सुंदर आलेल्या आहेत आणि खूप जास्त स्वस्तही आहेत, परवडणाऱ्या अशा आहेत. कारण की नवरात्र म्हटलं की नऊ दिवसासाठी आपल्याला भरपूर गोष्टी खरेदी करावं लागतात आणि एवढ्या सगळ्या गोष्टीचा खर्च आपण नाही करू शकत, म्हणून मग मी बजेटमध्ये असेल अशा सगळ्या गोष्टी बोलवल्या आणि म्हटलं चला तुमच्याही सोबत शेअर करा. तर सगळ्या गोष्टी खूप सुंदर आहे, मीशोवरून बोलवलेल्या आहे. तुम्हाला आवडल्या तर तुम्ही बिंदास बोलवू शकता. आणि जर तुम्हाला सेम ॲज it is अशाच पाहिजे असेल तर माझ्या लिंकवर जाऊन जर तुम्ही घेतल्या तर तुम्हाला ह्या गोष्टी अशाच भेटतील. आणि लिंकसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक असेल आणि जर तुम्हाला लिंक नाही भेटली तर मला पर्सनली मेसेज करा, मी तुम्हाला पर्सनली लिंकसुद्धा पाठवेल. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासाही हेल्पफुल वाटला तर तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करायला बिलकुलही विसरू नका आणि सोबतच एक लाईकसुद्धा करा, कारण तुम्ही जर लाईक केला तर मला असं वाटतं की आपला व्हिडिओ छान झाला आणि तुम्हाला आवडला आणि तुमच्या थो तुम्हाला थोडीफार माझ्या व्हिडिओमधून मदत झाली. तर असा होता आजचा हा छोटासा व्हिडिओ. आता भेटते नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.